आता बातम्या तपशिलानं. पहिली बातमी वाल्मिक कराड याच्या संदर्भातली. वाल्मिक कराड हा संतोष देशमुख हत्या प्रकरणातल्या गुन्ह्यातही आता पोलिसांना हवा आहे. हत्येच्या गुन्ह्यामध्ये वाल्मिकचा ताबा एसआयटीकडे देण्यात आला आहे. न्यायालयानं तशी परवानगी दिली आहे. वाल्मिक कराडला बुधवारी या निमित्तानं कोर्टात हजर केलं जाणार आहे. देशमुख हत्येच्या गुन्ह्यात बुधवारी वाल्मिकला कोर्टात आणलं जाईल.
ह्या आत्तापर्यंत जो तपास आत्तापर्यंत आलेला आहे त्या तपासामध्ये त्यांनी सांगितलं की आम्हाला दुसऱ्या गुन्ह्यामध्ये त्यांना तपास करायचा आहे, पण कुठेही तपासामध्ये वाल्मिक कराड यांचा सहभाग आलेला नाही आहे. हे आम्ही कोर्टाला स्पेसिफिक आर्ग्युमेंट केलेलं आहे की गुन्ह्यामध्ये त्यांचा जो 103 BNS खाली गुन्हा आहे त्याच्यामध्ये यांचा कुठलाही सहभाग, ऑन the contrary त्यांनी असं मागितलं होतं की आम्हाला त्यामध्ये त्यांचा तपास करायचा आहे, त्या गुन्ह्यामध्ये यांचा सहभाग आहे का नाही या संदर्भात आम्हाला तपास करण्यासाठी परत 10 दिवसाची पोलीस रिमांड मागण्याचा अर्ज त्यांचा होता. त्याच्यामुळं त्या पद्धतीमध्ये किंवा त्या तपासामध्ये वाल्मिक कराड यांचा त्या गुन्ह्यामध्ये कुठेही सहभाग आलेला नाही. ह्या आत्तापर्यंत जो तपास आत्तापर्यंत आलेला आहे त्या
आता आपल्या समोर आलेली तपशील आपण पाहणार आहोत. कराड समर्थकांकडून उग्र आंदोलन करण्यात आलंय. कराड समर्थकांनी वाल्मिकच्या विरोधात सुरू असलेल्या पोलीस तपासाचा विरोध केलेला आहे. तसंच वाल्मिक विरोधात दाखल गुन्ह्यांचाही त्यांनी विरोध केलाय. या निमित्तानं अनेक ठिकाणी उग्र आंदोलनं करण्यात आली, काही ठिकाणी हिंसाचारही पाहायला मिळाला. उद्धव मोरे आमचे सहकारी या निमित्तानं जोडले गेलेले आहेत. उद्धव नमस्कार, आवाज येतोय माझा?
हो सर, येतोय.
उद्धव, कोणत्या ठिकाणी आणि कशा प्रकारे हिंसाचार झाला, त्याला पोलिसांनी अटकाव कसा आणला?
मध्ये वाल्मिक कराड यांच्या आई ज्या आहेत ते पोलीस बाहेर ठिय्या मारून बसल्या होत्या. त्या ठिकाणी अनेक कराड समर्थक जे आहेत ते एकत्रित त्या ठिकाणी जमले. 75 वर्ष वय त्यांच्या आईचं आहे आणि अशा परिस्थितीमध्ये माझ्या मुलाला राजकीय दिवस जे आहे ते पटमध्ये अडकवून जात असल्याचं त्यांचं म्हणणं.
उद्धव आपला आवाज नीट येत नाहीये. मी पुढच्या बातमीच्या निमित्तानं आपल्यापर्यंत पोहोचेन.